नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर काय म्हणते, चना बरा आहे ना? आला असेल फुलोरावर शेतकरी मित्रांनो. बरेचसे शेतकऱ्यांचे चना फुलावर आले नाही, लेट आलेले आहे. ते मागचं जे वातावरण होतं ते त्याच कारणानं आपला चना लेट आला आणि अवकाळी पाणी आला. तर आपला चना ही फुलावर सुरुवात झाली आहे शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकऱ्यांचे. चला असो, तर आजच्या या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत की यंदा आपलं नियोजन आहे तीळ पेरण्याचं. तर कालपासून मी तूर सोंगायला सुरुवात केलेलीच आहे. बघा, अर्धी घेऊ आपण शेतकरी मित्रांनो, 15 जानेवारीपर्यंत बोंडबंड आहे एकट दुक्कट, तर होऊन जाईल. तर ह्या पंधरवड्यापर्यंत थांबू आणि शेवटचा जो पंधरवडा आहे जानेवारीमधला, त्या पंधरवड्यात आपलं शेत पूर्ण पेरणी योग्य तिळासाठी तयार झालेलं पाहिजे. कारण की लवकरात लवकर जर तीळ पेरली तर आपल्याला उत्पादनात भर होऊ शकते पंजाबराव कृषी विद्यापीठनुसार. तर बघा, पहिल्याच पंधरवड्यात आपल्याला फरवरीच्या पंधरवड्यात ती पेरायची आहे. तर प्रत्येक शेतकरी मित्रांनी आपल्याला अशी प्रतिक्रिया केली की ह्या वर्षी हे वाण लावा, चांगलं वाण आहे. तर आपल्याला शिफारस केली आहे पंजाबराव कृषी विद्यापीठ नुसार जर आपण पेरणी केली तर हे जर वाण लावलं तर आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पादन होऊ शकते शेतकरी मित्रांनो. तर चला तर सुरुवात करूया. तर बघा, पहिली व्हेरायटी आहे L38. तर याचा परिपक्व होण्याचा जो कालावधी आहे शेतकरी मित्रांनो, 90 ते 95 दिवसात ह्या सोंगणीसाठी म्हणजे परिपक्व होतो, पिवळा पडला की आपल्याला सोंगणी करावं लागते. तर याच्यात तेलाचे जे प्रमाण आहे ना शेतकरी मित्रांनो, 45 ते 46% आहे तेलाचे प्रमाण. आणि एकरी उत्पादन 4 ते 5 क्विंटल होते शेतकरी मित्रांनो. तर याच्यात जर आपण बघितलं, फुलावर जो येण्याचा जो कालावधी आहे 48 दिवसात या फुलावर येतो, 48 दिवसात या फुलावर येतो. आणि याचे 100 दाण्याचे वजन म्हणजे 100 म्हणतो 1000 दाण्याचे वजन 3.5, 3 ते 3.5 ग्रॅम आहे शेतकरी मित्रांनो L38चे. आणि पांढरा ती आहे व्हेरायटी आहे, पांढरी आहे, कलर पांढरा भक्का चक्का आहे. आणि दुसरी आहे व्हेरायटी आपल्याला AKT 101, AKT 101. तर याचा जो कालावधी आहे म्हणजे काढणीस याचा जो कालावधी आहे याचाही 90 ते 95 दिवसात ह्या सोंगणीसाठी योग्य होतो. आणि फुलावर येण्याचा कालावधी आहे याचा 48 दिवसात, ह्या 48 दिवसात येतो फुलावर. आणि जो पहिला जो सांगितला तो 49 दिवसानं फुलावर येतो, ह्या 48 दिवसात म्हणजे ह्या लवकर येतो फुलावर. दुसरा AKT 101 आणि याचा परिपक्व होण्याचा कालावधी सेम आहे 90 ते 95. 1000 दाण्याचे वजनही 3 ते 3.5 ग्राम आहे शेतकरी मित्रांनो.
तर याच्यात तेलाचे प्रमाण आहे 48 ते 49%. तर ह्या 5 ते 6 क्विंटल एकरी आपल्या जमीन जर भारी असन तर पिकते शेतकरी मित्रांनो. तसं तर शिफारस कृषी विद्यापीठनं त्या हेक्टरी 8 ते 10 क्विंटल असं उत्पादन दिलेलं आहे. तर साधारण जर आपली पेरणी योग्य राहिली म्हणजे लागवडी लिंगाला तर आपल्याला भारी जमिनीत तर आपण उत्पादन चांगल्या तऱ्हेने तिळाचं 4 ते 5 क्विंटल 6 क्विंटलपर्यंतही जाऊ शकतो शेतकरी मित्रांनो. तर 4 ते 5 क्विंटल होतेच. तर असे हे दोन वाहन आहे शेतकरी मित्रांनो. तर बघा, पाहू आपण यंदा तीळ लावून. पहिलंच वर्ष आहे आपलं तीळ लावायचं. भुईमुंग तर आपण दरवर्षीच लावत असतो, म्हणजे आता 2-3 वर्ष बंद झाला भुईमुंग. तर आता तीळ भुईमुंग हे तीळ पीक म्हणजे तेलवर्गीय पीक आहे आणि तीळही. तर पाहू तुम्ही पेरत आहे का शेतकरी मित्रांनो ती, नक्की कमेंट करून सांगा. तर याचा कालावधी मी पेरणीचा कालावधी सांगितलेलाच आहे. जर आपण पहिल्या फरवरीच्या पहिल्याच पंधरवड्यात उन्हाळी तीळ पेरला तर आपल्याला चांगल्या तऱ्हेने उत्पादन होते शेतकरी मित्रांनो. जिथलं तुम्ही उन्हाळ्यात लवकर पेराल तिथलं लवकर, म्हणजे पेरणीचाच कालावधी आहे. जर उशीर केल्यास तिकडं मे महिन्यात जास्त टेम्परेचर वाढते, म्हणजे तिळाच्या ज्या बोंड्या आहे त्या भरत नाही शेतकरी मित्रांनो. कारण की उन्हाळ्यात पाणी तेलवर्गीय पीक आहे, पाणी जास्त मागते, तर त्या कारणानं आपल्याला उत्पादनात भर होत नाही शेतकरी मित्रांनो. तर हे माहिती कशी वाटली शेतकरी मित्रांनो नक्की कमेंट करा आणि कोणाचा चना फुलोरावर आला नाही अजूनपर्यंत नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. येणारच आहे फुलोरावर, कारण की आता पोषक वातावरण आहे, झकास ऊन आहे आणि ऊन तपून राहिली, थंडी पडून राहिली. सकाळी सकाळी आज सकाळी शेतामध्ये गेलो होतो तर खूप असं गरम वाफ निघे शेतकरी मित्रांनो विहिरीतून. तर आपला शॉर्ट व्हिडिओ येईनच. तर बघा, ही माहिती जर आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर नक्की करा शेतकरी मित्रांनो. कारण की तुमची प्रतिक्रिया, तुमची कमेंट जे येते तेव्हा ती माझ्यासाठी अमूल्य राहते शेतकरी मित्रांनो. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर काही एक सांगायचंच राहिलं शेतकरी मित्रांनो, बाकी आपले शेतकरी मित्र मूंग पण पेरत आहे, मूंगही चांगला आहे. ज्या भागात शेतकऱ्यांना हरणाचा, रोहीचा जर त्रास नसेल त्या शेतकऱ्यांनी मूंग पेरावा आणि ज्या भागात डुकराचा, रोहीचा, हरणाचा त्रास असेल तर तीळ पेरावा. कारण की आपल्या मालाची जबाबदारी घेणे आपल्यालाच आहे. तर जास्त त्रास असेल उन्हाळ्यात तर शेतकरी मित्रांनो, कसं आहे, उन्हाळ्यात कोणतंही पीक ज्या शेतकऱ्यांच्या मित्रा म्हणजे आपल्या शेतकऱ्यांच्या शेताला जर कंपाऊंड असेल तर तो शेतकरी कोणतंही उत्पादन घेऊ शकतं. कारण की उन्हाळ्यात जर कोणतं काही उत्पादन जर घ्यायचं असेल आपल्याला तर आपल्याला म्हणजे वन्य प्राण्यांचा त्रास जास्त होतो, कारण की बरेचसे आजूबाजूचे शेत खाली राहतात, आपल्याच पिकात येते. तर हे मूंग हरणाचा त्रास असतो नाही का. तर उन्हाळी पीक भुईमुंग, तसं भुईमुंगालाही खूप त्रास आहे भुईमुंगाला. भुईमुंग असं पीक आहे की याला खाणारे सगळेच वन्य प्राणी आहे, सगळे जसा पेरला तसं सोकारी निघेपर्यंत काढेपर्यंत. तर तीळ जे हे जे पीक आहे शेतकरी मित्रांनो, याला कायचा त्रास नाही आहे, फक्त याला कीटकनाशक म्हणजे बोंडी खाणारी अळी हेच येतात. तर तुम्हाला ह्या व्हिडिओ कसा वाटला शेतकरी मित्रांनो, नक्की लाईक कमेंट शेअर नक्की करा शेतकरी मित्रांनो. तर पाहू आता आपण तीळ पेरू, टाईम आहे अजून महिना टाईम आहे तीळ पेराला. तर भेटूया आपण उद्याला, उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया शेतकरी मित्रांनो हरभऱ्यासोबत आपला जाकी. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.